NTV news Marathi या वृत्तवाहिनीचे Ahmednagar जिल्हा प्रतिनिधी नंदु परदेशी यांना शौर्य पुरस्कार जाहीर झाल्यानं जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांच्या वतीनं त्यांचा यथोचित सन्मान करून शुभेच्छा देण्यात आल्या.
NTV news Marathi या वृत्तवाहिनीच्या माध्यमातून दरवर्षी वर्धापन दिनाचे औचित्य साधून संपूर्ण MAHARASHTRA राज्यातून काम करणाऱ्या सर्वच विशेष प्रतिनिधींच्या कामाचा लेखाजोखा घेऊन त्यांना त्या पातळीवरील पुरस्काराने सन्मानित करून त्यांचा गौरव केला जात असतो. गेल्या वर्षी देखील होत असणाऱ्या NTV news मराठीच्या वर्धापन कार्यक्रमादरम्यान अशा विविध पुरस्कारांचे वितरण होणार असून त्या पुरस्कारातील सर्वात महत्त्वाचा पुरस्कार म्हणजेच शौर्य पुरस्कार असून या पुरस्कारासाठी NTV news मराठीचे Ahmednagar जिल्ह्याचे जिल्हा प्रतिनिधी तथा जामखेडचे रहिवासी पत्रकार नंदु परदेशी यांना जाहीर झाला आहे. येत्या काही दिवसात नगर या ठिकाणी होणाऱ्या वर्धापन कार्यक्रम सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते त्यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून त्यामुळे जामखेड येथील सामाजिक कार्यकर्ते संजय कोठारी यांनी कोठारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून पत्रकार नंदु परदेशी यांचा सन्मान करून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी वनरक्षक प्रदीप उबाळे, रवींद्र राठोड, संतोष सुराणा, कुंडलिक पादरे आदींची उपस्थिती होती.
नमस्कार, मी संजय कोठारी, जामखेड, Ahmednagar जिल्हा चीफ ब्युरो म्हणून नंदु परदेशी हे काम पाहत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून आमच्या कोठारी प्रतिष्ठानचे काम प्रत्येक गोष्ट घडलेली ते त्यांच्या माध्यमातून प्रकाशित करतात आणि आमच्या कोठारी प्रतिष्ठानला उजेडात आणतात. आज नंदूसिंग परदेशी यांना NTV news मार्फत शौर्य पुरस्कार मिळाला आहे. आज 5 वर्ष झाले सातत्याने त्यांना हा पुरस्कार मिळाला जातोय. त्यामुळे आम्ही त्यांचा आज यथोचित सत्कार केलेला आहे. आमच्या कोठारी प्रतिष्ठानच्या प्रत्येक कार्याची दखल नंदु परदेशी घेतात आणि सर्व जिल्ह्यामध्ये आमच्या कार्याची माहिती कळते. शहरातील राजकीय, सामाजिक, शैक्षणिक प्रत्येक कार्यात त्यांच्या सर्वांच्या पुढे असतात आणि तेही दखल घेऊन हे सर्व कार्य ते आपल्या NTV news मार्फत दाखवले जातात. त्यामुळे त्यांच्या कार्याची दखल घेऊन आज कोठारी प्रतिष्ठानमार्फत त्यांचा सत्कार केला आहे आणि त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी आमच्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
प्रतिनिधी नंदु परदेशी, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.